जे भाषण आहे त्याचा दाखला देऊन लोक विचारतायत की बघा, आव्हाड साहेबच म्हणतात की ही पवार साहेबांची इच्छा होती भाजपसोबत जाण्याची, कारण 4 वेळा पवार साहेबांनी सांगितलं की चर्चा करायला जा जा.
हे खोटं निरेटिव्ह आहे. माझं भाषण समजून घेतलं नाही. कसं आहे, घाईघाईत बोलताना मग असे अडकतात. मी काय म्हटलं की सकाळी उठायचं आणि पवार साहेबांकडे जायचं आणि पवार साहेबांना सांगायचं चला बीजेपी जाऊया. म्हातारा माणूस आहे, कंटाळतो, काय तर तेच ऐकायचं. मग त्यांनी सांगायचं चर्चा करून या. मग हे आनंदाने चला चर्चा करायला सांगितलंय म्हणून जायचे चर्चा करायला. मग परत यायचे, साहेब त्यांनी सांगितलं थोडी अजून जास्त चर्चा करून या. मग हे परत जायचे चर्चा करायला. याचा अर्थ पवार साहेबांना कधीच जायचं नव्हतं. माणूस 10 वेळा सांगतो का चर्चा करून या? आता तुम्हाला कळलं नाही, हे तुम्ही बुद्धीच नाही एवढी, कारण का तुम्हाला काही सुचतच नव्हतं सत्तेशिवाय. कधी एकदा त्या सत्तेच्या समुद्रात आम्ही उड्या मारतो आणि आमचं काढून घेतो सोनं नाणं, हेच तुम्हाला पवार साहेबांनी पहिल्याच दिवशी सांगितलेलं, मी बीजेपी बरोबर येणार नाही.
बरं, आता जे बीजेपी सोबत गेले ते परत यायची चर्चा खूप जोरात चालू आहे आणि तुमच्या पक्षात आता परवा पवार साहेब म्हणले की सरसकट निर्णय होणार नाही, पण म्हणजे सगळ्यांना दारं बंद नाहीयेत, म्हणजे काही लोकांना घेतलं जाईल.
असं आहे की पवार साहेब बोलतात त्याच्यावरती मी काउंटर करणं हे माझ्या स्वभावात नाही. त्यांचा निर्णय अंतिम आहे, हा माझ्यासाठी परवलीचा शब्द आहे.
पण आम्हाला ज्या पद्धतीनं माध्यमांमध्ये चर्चा झाली की तुम्ही असाल, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा रोहित पवार असतील किंवा राजेश टोपे असतील, या काही महत्वाच्या नेत्यांनी, अनिल देशमुख असतील, या सगळ्या महत्वाच्या नेत्यांनी सांगितले की काही चेहऱ्यांबद्दल तुम्हाला आक्षेप आहे आणि तुम्ही सांगितले की संघर्षाच्या काळात ही लोक आपल्याला अडचणीत टाकून निघून गेली, यांना घ्यायचं नाही. हे कितपत सत्य आहे?
हे सत्य आहे ना, मी स्वतः भाषणात बोललोय. पण शेवटचं वाक्य माझं हे आहे की जे पवार सांगतील तो अंतिम निर्णय, त्याच्या विरोधात एक शब्दही बोलणार नाही.
पण जर उद्या पवार साहेबांनी
पण मला सांगा की पवार साहेबांविरुद्ध कटकारस्थान रचताना जे त्या कटात सहभागी झाले त्यांच्याबद्दल प्रेम असेल का महाराष्ट्रातल्या जनतेला? आम्ही जेव्हा गद्दारीबद्दल बोलू, भाषण करू, तेव्हा बाजूला एखादा गद्दारच असेल उमेदवार म्हणून, तर मग काय भाषण करायचं तिथे जाऊन? हे सगळं अडचणीचं आहे ना. आता त्यांच्या राजकीय सोयीसाठी जर ते आमच्याकडे येत असतील, मी तुम्हाला सांगतो जनता स्वीकारणार नाही. जनतेच्या मनात प्रचंड राग आहे की तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडवली, पैसे घेतलेत, एकेका आमदाराला हजार हजार कोटी रुपयाची कामं, विरोधी पक्षाला एक रुपया देत नाही तुम्ही, असं कधी लोकशाहीत झालंय?
आता तर मग
महाराष्ट्राच्या लोकशाहीमध्ये आम्ही जेव्हा सत्तेत होतो, आम्ही नाही, मी कधी सत्तेत नव्हतो, पण आमची जेव्हा सरकार होती तेव्हा आम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे तर 25 कोटी विरोधी पक्षाच्या आमदारांना द्यायचेच द्यायचे. मागच्या 3 वर्षामध्ये एक रुपयाही तुम्ही आम्हाला दिला नाही, ते एक रुपयाही.
हा जो एक मला निधीच मिळाला नाही,
तुम्हाला गेल्या 3 वर्षात एकही निधीच मिळाला नाही, एक रुपया पण नाही.
एक रुपया नाही, एक रुपया नाही.
तुम्ही पत्र बित्र दिले असतील ना?
सगळी पत्र दिली मी, कमीत कमी अजितदादांच्या पीएनशी 50 वेळा बोललो असेल की मला अपॉइंटमेंट द्या, मला भेटायचं आहे. निधीची पत्र दिली, कशाचीही दखल घेतली नाही. आणि बघा, माझ्या विरोधात ज्यांना उमेदवारी देण्याचा त्यांचा विचार आहे त्याला 50 कोटी रुपये दिले. म्हणजे स्थानिक आमदाराला बाजूला करायचा, त्याला एक रुपया द्यायचा नाही, त्याला वणवण फिरवायचा, त्याला अपमानित करायचा, आणि कार्यकर्त्याला ज्याला निवडून आणायचं आहे, म्हणजे त्यांना वाटतं निवडून येईल, त्याला 50 कोटी रुपये द्यायचे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून, सरकारी निधीचा गैरवापर करून कोणाला तरी आर्थिक सक्षम बनवायचं आणि आपल्या निवडून आलेल्या आमदाराच्या विरुद्ध उभं करायचं, ही सरकारची पॉलिसी नसते. सरकारचा पैसा काय तुमचा पैसा नाही आहे. हे स्थानिक आमदाराला तुम्ही कटोरा घेऊन उभा करणार, त्या कटोऱ्यात टाकणारही नाही. आणि तिथला जो तुमचा उमेदवार आहे, जो आता काहीच नाहीये, म्हणजे साधा कार्यकर्ता आहे तुमचा, त्याला तुम्ही 50 कोटी रुपये देता. द्या, हरकत नाही, आमच्या मतदारसंघात आले तर आम्ही खुश आहोत, पण ह्याला राजकारण म्हणत नाही. तुमचा जो छे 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 15 वर्ष काम केल्यानंतर, जनतेच्या घराघरात पोचल्यानंतर तुम्ही 50 कोटी का पाठवले आहेत हे जनता लगेच ओळखते की हे पैसे फक्त जितेंद्र आव्हाडला अडचणीत आणण्यासाठी अजित पवारांनी पाठवले आहेत.
तुमची अडचण होईल ना पण मतदारसंघात?
कारण का jitendra awhad एकमेव माणूस होता जो सातत्याने अजित पवारांच्या आरोगन्स, हा पॉलिटिकल आरोगन्स झाला ना की जितेंद्रला एकही पैसा द्यायचा नाही, पण त्याच्या विरोधात असलेल्या आपल्या कार्यकर्त्याला 50 कोटी रुपये द्यायचे, हा पॉलिटिकल आरोगन्स आहे.
तुमच्या विरोधात आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये किंवा पक्षाच्या विरोधामध्ये खूप लोकांनी वैयक्तिक टीका केलेली आहे. तुमची वैयक्तिक टीका ज्या लोकांनी केलेली आहे अशाच लोकांना जर पुन्हा पक्षामध्ये स्थान मिळणार असेल तर तुमची वैयक्तिक भूमिका काय असणार?
तेव्हा मी शरद पवारांच्या शब्दाच्या पुढे नाही.
उद्या अजित पवार म्हणाले की ठीक आहे, आमच्या कुटुंबातला विषय होता, आता समजा उद्या अजित पवारच येत आहेत परत,
तेव्हा तुमची माझी भूमिका काय असेल त्या दिवशी तुम्हाला कळेल.
तुम्ही आता त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही.
तेव्हा मला शरद पवारांना दुखवायचंच नाही आहे, पण जे माझ्या मनाविरुद्ध असेल मला, हे बघा सर्वात सोपं काय आहे, मी काय राजकीय घराण्यात जन्मलेलो नाही, माझी बँक नाही, माझी दूध संस्था नाही, माझी कुठलीही शाळा नाही, कॉलेज नाही, माझं साधा खरेदी विक्री संघ नाही, कोऑपरेटिव्ह बॉडी नाही, मी कोऑपरेटिव्ह सोसायटीत राहतो. हे माझ्या बापाने घर घेतलं होतं. आपल्या घरात एक खुली आहे ना आपल्याला बसण्यासाठी, त्याच्यापेक्षा मोठं काय हवं असतं जगामध्ये.